स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर 1 आणि 2 BHK flats उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता: शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क 9850102155. एकदा या तर खरं, तुमचं स्वप्नातलं घर.
म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण देशभरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात विधायक उपक्रमांची मालिका आहे. वेगवेगळे रक्तदान शिबिरासारखे, वृक्षारोपणासारखे उपक्रम आहेत. त्याच अनुषंगाने त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोकराव कोमटकर, नगरसेवक किशोर शेठ ओसवाल, सन्माननीय नगरसेवक निलेश शेठ कोमटकर, आदरणीय भाजपाचे नेते सालभोर साहेब, सन्माननीय खारीवाल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे भाजपाचे सर्व राजगुरुनगर शहर मंडळाचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश भाऊ कोंडाळ, निखिल शेठ सांगोर, सगळेच आदरणीय मान्यवर. परिषदेचे सन्माननीय नगरसेवक यांनी आज रक्तदान केले, त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. नगराध्यक्ष शिवाजीदादा मांजरे, त्याचप्रमाणे मंचावरील सगळे मान्यवर, दीप्तीताई कुलकर्णी आपण समोर यावं सन्मान देण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्हा आम्हा सर्वांचा Focus maharashtra येत आहे आणखीन एक भव्य स्वरूपात. आम्ही आमचं ब्रीदवाक्य बुलंद आवाज अतूट विश्वास या शब्दाला जागण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आमच्या शब्दाला जागतो सुद्धा. आम्ही आपल्याला आपल्या खेड जुन्नर आंबेगाव परिसरातील सर्व ताज्या घडामोडी कायम तत्परतेनं पोहोचवत असतो. मात्र आता आम्ही आपल्या सोबतच फक्त युट्यूबच नव्हे तर वाचनीय स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहोत. त्याचबरोबर आम्ही आपल्याला उपलब्ध करून देत आहोत आणखीन एक छान व्यासपीठ, ते म्हणजे आपल्या व्यवसाय वाढीचं. तर मित्रांनो, आपल्या व्यवसायाची जाहिरात करा फक्त Focus maharashtraवर, तेही यूट्यूब व वाचकीय अशा दोन्ही प्रकारात, अगदी तुमच्या बजेटमध्ये, अत्यंत कमी पैशांमध्ये. तर मग आजच भेट द्या आमच्या संकेतस्थळाला. आमचं संकेतस्थळ focusmaharashtra.com, तसेच आमचा संपर्क क्रमांक 8275472969.
राजगुरुनगर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. स्वागत. चंदन खारीवाल यांचा अभिष्ट चिंतन सोहळा केक कापून या ठिकाणी संपन्न केला जातोय. सर्वांना विनंती, जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा. आणि गेली अनेक वर्ष उद्योग क्षेत्रात या परिवाराचं नाव लौकिक आहे. त्या खारीवाल परिवाराचे सुपुत्र पार्टी मंडळाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. भीमाशंकर बजरंग दल तिकोना या परिसरात बजरंग दलाचं मोठं काम करणारे आमचे सहकारी मित्र, मार्गदर्शक, युवकांचे संघटक अवधूत शेठ चौधरी पाटील आपण उपस्थित आहात. मनापासून आपलं देखील स्वागत.
तसं आमचे 1000 मुलं आहेत, पण मग आम्ही चौथीचे बाकीचे राहिलेले घेऊन येऊ 200.
साहेब यांच्या प्रथम राजगुरुनगर भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं, उपस्थित सर्व राजगुरुनगर वासियांच्या वतीनं.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस आहे. सर्वांनी अनिष्ट चिंतन केले. मी एका doctor association, national integrated medical असोसिएशनचा मी पुणे जिल्ह्याचा प्रेसिडेंट होतो. महाराष्ट्र काउन्सिलवरती मी आता आहे आणि सेंट्रल काउन्सिल दिल्ली इथं सुद्धा मी आहे. एक विशेष गोष्ट सांगायची आहे, हे जे बाल समूह आपल्यापाशी आलेले आहेत, विद्यार्थी आलेले आहेत, यांना त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी मी त्यांना काही गोळ्या डॉक्टरांना द्यायला सांगितलेल्या आहेत, त्या प्रत्येकाने घ्यायच्या आहेत. गोळे किंवा बाटलीमधलं औषध तुम्हाला डॉक्टर समजावून सांगतील कसं घ्यायचं ते. त्याच्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी भरपूर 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 काम केलेले आहे. मागच्या मुख्यमंत्रीपदामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर काम केलं आणि आत्तासुद्धा ते 18 तास काम करतायत. आमची कॅपॅसिटीसुद्धा ते आणायची सुद्धा नाही आहे. आणि हा माणूस, हे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री 18-18 तास काम करत आहे आणि महाराष्ट्राच्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांचा भगीरथाचा हे आहे, भाग आहे. आरोग्य, रस्ते, नंतर घरबांधणी, गरिबांसाठी निरनिराळ्या योजना, या सगळ्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत या त्यांनी व्यवस्थितपणे राबवत आहेत. देशामध्ये भरपूर योजना त्या आणून घातलेल्या आहेत आणि फडणवीस साहेबांमुळे, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे या सगळ्या मार्गाला लागतील अशी मला खात्री आहे. मी सर्व डॉक्टर DY Patil hospital Amri यांनी आयोजित हे मोफत तपासणी शिबिर ठेवलेले आहे. त्या सर्व डॉक्टरांचे आणि सर्व रुग्णांचे मी भारतीय जनता पार्टी राजगुरुनगर मंडळ यांच्यातर्फे मी त्यांचे आभार.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.